नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. मंडळी, येत्या महिन्याभरातच आपल्या लाडक्या बाप्पाचं आगमन होत आहे. तर आत्ता निघालो आहे ते गणकला केंद्रामध्ये. पेण खोपोली रोडलाच सापोली गावाजवळ एक आयुष पियुष गणकला केंद्र आहे, तर तिथं निघालो आहे, कारण भरतभाई आणि सत्यम ह्यांना गणपती बघायचा आहे. मंडळी, महिनाभरापूर्वी जर आपण गणपती जर बघितला ना, तर त्यावरती आपल्याला ना सुबक आणि आकर्षक असं डायमंड वर्क, त्याचबरोबर धोतर शालू फेटा हे करून मिळतं. त्यामुळे मूर्ती कशी एकदम सुबक आणि आकर्षक दिसते. प्रत्येकालाच असं वाटत असतं की माझ्या घरची मूर्ती सुबक आणि आकर्षक असावी. तर आता निघालो आहे मंदिराजवळ, कारण भरतभाई आणि सत्यम आपली वाट बघतात मंदिराजवळ. चला तर मग मंडळी, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक शेअर जरूर करा. बघा, गणपती बुक करायला इकडे आवे आहे, इकडे ओमू आहे, इकडे भाई आहे आणि इकडे आहे सत्यम. चला तर मग भाईची रिक्षा घेऊन निघालो आता गणपती बघायला.
आता इथे माझ्यात राहू दोघी सकपाळ हो गया शेलार बाप. पाच गणपती घेऊन टाक.
सोन्याचे नाणे आणि अजून बरीच बक्षिसं. तुम्ही काय जिंकणार हे जाणून घेण्यासाठी लवकर लवकर खेळा टर्न.
ह्या खेळाची सवय लागू शकते किंवा यात आर्थिक जोखीम असू शकते.
व्हिडिओ काढा जरा. बरं का वाचलाय बघ कसा.
अक्षय पाठीमागे आट्टा बाबा.
गणपती बघायला चाललो भाईच्या रिक्षामधून आणि भाईने बघा मस्त गाडीमध्ये गाणी लावलेत, गुलाबी साडी. मागं बघा, तिकडे ओमू आहे, आवी आहे, इकडे सत्यम आहे.
या गुलाबी साडी कोणीच नाही घातली.
अक्षयने घातले. अक्षयने गुलाबी घातलेले आहे.
लाल टी शर्ट आहे.
अक्षयने गुलाबी टी शर्ट घातलेलं आहे, त्यामुळे काही टेन्शन घेऊ नका.
मंडळी, आता पोहोचलो ते कारखान्याजवळ, गणपती कला केंद्राजवळ, ती सापोलीला. तर आलोय आता, मागून आपली रिक्षा येते. हे बघा, आपली रिक्षा आले तिकडं. भरतभाईची रिक्षा आपल्या. हे बघा, हे आमच्या भरतभाईची रिक्षा. भाईने रिक्षाला आतमधून बघा किती मस्त डेकोर केले. इकडे बघा, पहिले तर इथं आहे छत्रपती शिवाजी महाराजांची आपली मूर्ती. त्याच्यानंतर बघा कसं डेकोरेट बघा कसं मस्त केलं एकदम.
हा बघा मोबाईल स्पेस ठेवण्यासाठी, त्याचबरोबर तिकडे बॉटल स्पेस, वरती बघा कशी साऊंड सिस्टम केले. त्याचबरोबर बघा इथं गणपती बाप्पाची आपल्या मूर्तीवरती मस्त अशी डेकोर केले. इकडं साऊंड सिस्टम सगळी मागं. आता मागच्या स्पेसमध्ये बघा मस्त अशी वरती बघा ट्यूबलाईट लावले, पॅसेंजरला कोणत्याही गोष्टीचा त्रास होऊ नये म्हणून. त्याचबरोबर बघा मागं साऊंड सिस्टम पूर्ण इकडं, आणि तिकडं असे LED bulb लावले दोन, एक पिंक कलरमध्ये आणि एक हे. आणि त्याचबरोबर बघा इंटेरियर बघा किती मस्त केलं भाईने. भाड्यासाठी वगैरे जर तुम्हाला पेण खोपोलीच्या एरियात जर लागली तर सांगा, मी ह्याच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये भरत भाईचा नंबर देऊन ठेवतो. गाडीचा नंबर बघा MH 06 BV 5053. चला तर मंडळी, आता निघालो आहे कारखान्यामध्ये मूर्ती बघण्यासाठी. आता आम्ही आलो ते सापोलीच्या आयुष पियुष गणकला केंद्रामध्ये. इथं POP तसेच शाडूच्या मातीच्या मूर्ती मिळतात. चला तर आता आम्ही आलो गणपती बुक करण्यासाठी. बघा इकडे लालबागचा राजा.
हे 2 फूट आहे, 2.5 फूट आहे, 2.5 फूट आहे.
1 2 2.5 3 फुट आहे, 3 फुट आहे,
काव्याचं बाबा नाही नाही, बरोबर बरोबर टेप आहे इकडे.
3 फूट आहे का? मला जाम अंदाज आला टेपचा, तर लगेच सांगितलं अंदाज किती फूट आहे, किती फूट आहे.
हा, मस्त आहे.
बघा ही एक मूर्ती मस्त वाटते ना.
ही बघ की माझ्याकडे आहे फोटो मोरावले मस्त आहे त्याकडे मोरावले.
ही बघ अक्षय.
कोणती?
नाही
हे बघा ही पण मूर्ती छान वाटते ना.
नाही गेलेलं आहे.
3 3.5 लाख आहे.
हिरे बिरे लावून काशीच.
अशी असे मूर्त्यांचा असं हे दाखव, त्या मूर्त्या आहे बघ, ही ही
हे बघा ही पण साईबाबा.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. वरच्या दोन गेल्या.
हे बघा ही जास्वंदीच्या फुलामध्ये ते श्रीकृष्णाची ना.
मस्त मूर्ती आहे. त्याला अजून कलर द्यायचा बाकी आहे.
हे बघा ही पण श्रीकृष्ण प्रतिकृती मूर्ती आहे. अजून तिच्यावरती बरंच वर्क बाकी आहे. बघा हे सगळे बँगल वगैरे ते गोल्डन करायचे आहेत, गळ्यातला हार वगैरे
घ्यायची कोण बोललं भाऊनी करून ठेवलं लालबागचा राजा. नाही तो त्या नवसा पावता. करून टाकायची मूर्ती.
किती मस्त वाटतंय ना.
नमस्कार.
नमस्कार नमस्कार. ऑर्डर करते हो.
मूर्त्या बऱ्याच आहेत.
हो, बरंच आहे.
हा, सगळे आवडते असेल ना?
सगळं ऑर्डर केलं.
हा? आतमध्ये करू नका हो.
इकडे बघा दगडूशेठ हलवाई. ह्या सगळ्या मूर्त्यांचे अजून बरेच कामं बाकी आहेत, पेंटिंग वगैरे थोडी.
पण नाही आले ते त्यांना वाटतं ही चालेल. ही कुठे आली? ही नाही, दुसरी आली. ही आली का डान्स? हो, 100% 100% आली.
इकडे बघा
65 ही होती आपली.
मार्तंड मल्हार.
65 नाही, 65 ही नाही हो, 65 दुसरी आहे.
त्याचबरोबर बघा त्रिमुखी दत्ताच्या इथे गणपतीची मूर्ती.
नाही, ते चुकून टाकलं. हॅलो, 21,000 कुठे गेली?
त्याचबरोबर इकडे बघा
हा.
1 फुटापासून 5 फुटापर्यंतच्या सर्व मूर्ती इथं अवेलेबल आहेत.
आता गडी काय करते बघ तिकडे अजून. हे बघा तिकडे मोरा होती.
मोरा बघ इथे बघ समोर बघ समोर. पहिलीच पहिलीच आहे.
बाबा, डिझेल कुठे?
डिझेल आता नाही डिझेल. हा, तो कुठे गेला? ही ना, हा तेवढी तशीच सेम आहे. 21 इंच आहे पॉवर जम्बो.
बघा, ही पण मूर्ती मस्त वाटते ना.
सॉरी, 2.25 2.25 2.5 फुटाचा असा सेम नाही.
नाही नाही,
लालबागचा राजा.
तो तो वेगळा. हा, तोच.
किती येते?
अडीच.
त्याचबरोबर 1.5 फुटामध्ये बघा ही पण मूर्ती छान वाटते एकदम.
आणि
डायमंड लावून मग ती जाते 4.5 जाते.
उशिरा आलो ना.
अष्टविनायक प्रतिकृती ना, मोरगाव.
4.5 झाली का व्हिडिओ?
त्याचबरोबर बघा इकडं
पूर्ण टोटल
ती फुल डायमंड आहे, थोडं असं
गिरिजात्मक आहे, मयुरेश्वर आहे,
फुल गिराणी त्याला.
आणि अशी 3.5.
ही आहे महडची.
थोडं 3.5,
थोडं म्हणजे ते ह्याला ते
बिंदूला बिंदूला असं हा, सिंगल सिंगल.
सिंगल सिंगल ना? देईन ना मग.
तसं देतात रे, असं काय नाही. मला उडाला.
मजा हवा हवा.
ही पण बघा किती मूर्ती मस्त वाटते ना,
दादा, तिथं पण लावून सांग ना त्याला.
श्रीराम प्रतिकृती.
ही ना ती 2.25.
राम. बाई घ्यायची का?
बघितलं.
वर्ष आणायचो पण
आणि यांचा वर्किंग पॉईंट बघा ना,
मी पण होतो काय नवीन बाय नवीन काय आलाय.
जसं त्यांना पेंट करायचं असतं त्या हिशोबामध्ये ते असे मूव करतात आणि मूर्त्या पेंट करतात.
दारात फिरवून.
हे बघा, जशी आपण हवे तशी फिरवून पेंट करू शकतो. त्याचबरोबर बघा ह्या मूर्तीचं वर्क चालू आहे.
आम्ही एवढं कुठल्या A2 A1.
मस्त असं बघा फॅब्रिकेशन बनवून घेतलं यांनी.
कॉन्टॅक्ट.
आणि इकडे बघा अविनाश पण बसलाय पेंटिंग करायला, कारण ह्याला पण अनुभव आहे. ह्याच्या आत्याचा पण गणपती कारखाना आहे. इकडे बघा सगळे आपल्या अष्टविनायक ज्या गणपती आहेत ना त्यांच्या प्रतिकृती तयार करतात इथं. आता बघू भरत भाई कोणती बोलताय. भाई तुम्ही कोणती बोलताय घ्यायची? हा भाई कोणती घ्यायची बोलताय, म्हणजे कशी प्रतिकृती पाहिजे तुम्हाला?
हा? ही चाललेलं आमचं.
आता आमचा ही चाललाय विचार ही घ्यायची.
ही का श्रीकृष्णाची?
पेंटिंग बाकी आहे अजून. पाठीमागे मूर्ती आहे बाई.
मस्त वाटते ना मूर्ती? 2 फुटाची आहे ना?
दत्ताची पण घे, दत्ताची घे.
ही किंवा ती मूर्ती आहे.
भरत भाई यांना ही श्रीकृष्णाची मूर्ती आवडली, तर त्याच्यासाठी आता विचारतात.
ही 2 फुटामध्ये, ही 2400 वर जाईल.
2400.
अरे व्हिडिओ झाले.
2400. अजून पेंटिंग बाकी आहे त्याची.
हे बाकी आहे.
हा कलर हाच राहणार ना?
हां, कृष्ण कलर तुम्हाला साधा पण देऊ शकतो मी.
नाही नाही, हा पण कलर चांगला आहे, पण ते ज्वेलरी करायची ना त्याला.
हां, ही ज्वेलरी होईल ना गोल्डनमध्ये?
ज्वेलरी होईल ना पूर्ण.
बासरी येईल, बासरी टाकू शकतो नाही.
हां, ज्वेलरी सकट ते 3000 आहे.
नाही नाही, ते नाही, याला डायमंड वगैरे येतील ना ते आपलं
2400.
हां हां, तेच तेच. हां, गोल्डन गोल्डन
सोनं गोल्डन.
गोल्डनमध्ये
सगळं होणार. अजून ते 50% काम झालं. वार्निश आहे, शाई आहे,
बरंच काम आहे.
शेला मारायचं.
शेला मारायला बरोबर.
तयार करून फोटो पाठवायला जाईल.
हं? बघू त्या पर्यंत
कधी तयार होईल?
फोटो नाही तर ते आपल्याला ऑर्डर दिली की ते तयारच करणार.
आहे वाटतं तयार आहे ना.
आहे का?
ती सव्वा 2 फुट आहे.
मस्त बोल.
ए त्याचं बघ अक्षय आपला ओंकार, ती बघ लालबागची.
ही पण मस्त वाटते.
ती 3.5. त्याला छोटी हवी ना.
एवढीच रे तो 3.5 हातामध्ये
किती फूट आहे ते?
भाई यांनी ती किंवा ही ह्या दोन मूर्त्यांचं सिलेक्शन केलं आहे.
2.5 फूट लागते ना. ते किती आहे कारण?
अडीच अडीच.
बरोबर आहे ती.
बघू आता कोणतं डिसिजन घेतात हे लोक.
मग अडीच म्हणजे रिक्षाला शिरेल काय?
ह्या कारखान्यामध्ये भरपूर मूर्ती आहेत. 1 फुटापासून 5 फुटापर्यंत तुम्हाला सर्व प्रकारच्या मूर्ती मिळून जातील आणि एक योग्य दरात मिळतात एकदम. तर नक्की व्हिजिट करा इकडं सापोलीला. ह्यांचा बघा संपूर्ण रॅक पूर्ण मूर्त्यांनी भरल्या, त्याचबरोबर खाली पण मूर्त्या ठेवल्यात. एवढ्या मूर्त्या रेडी झाल्यात आत्तापर्यंत यांच्या. बघा सर्व यांचे कामं चालू आहे तिकडे पेंटिंगची वगैरे.
हा पेटा जाईल.
इकडं आतमध्ये पण बघा, संपूर्ण रॅक हे सगळे
कागदी आहे.
नाही, कागदी नाही.
मूर्त्यांनी भरलेले आहेत.
ते हे हा साच्या सर्व.
साच्या सगळं बनवून.
गणपती बघायला कारखान्यामध्ये आलो होतो. गणपती बघितले. आता भाई आणि सत्यम काय निर्णय घेतात त्याच्यावर आहे, कारण 2-3 मूर्ती त्यांनी चूज केल्यात. आता बसून बोलतील ते आणि मग हे करतील, डिसिजन घेतील कोणती मूर्ती घ्यायची. तर तुम्हाला पण जर मूर्त्या वगैरे हव्या असतील तर तुम्ही इथल्या कारखान्याला भेट देऊ शकता. मी ह्या कारखान्याचा ॲड्रेस आणि मोबाईल नंबर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतो. नक्की व्हिजिट करा जर तुम्हाला मूर्त्या हव्या असतील तर.
अर्ध्या तासात पोहोचतो आपण.
भाई आणि सत्यम यांच्यासाठी आपण इथं मूर्ती बघायला आलो होतो आयुष पियुषमध्ये. तर भाई, कशा वाटल्या इथल्या मूर्त्या?
मूर्त्या छान आहेत. आम्ही एक बघितले, त्याच्यामध्ये एक पसंत केले आम्ही. बघूया.
आयुष पियुष कला केंद्र सापोली इथं आम्ही मूर्त्या बघायला आलो होतो. तर मूर्ती बघून आता आम्ही निघालो घरी. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा. Thank you.